शंभूराजांना दूध पाजणाऱ्या धाराऊ गाडे कोण होत्या? चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी पुरंदर किल्ल्यावर राणी सईबाईच्या पोटी शंभूराजांचा जन्म झाला. त्यानंतर सईबाईची तब्येत आजारपणामुळे बिघडत गेली. याच आजारपणामुळे शंभूराजांना पुरेसे दूध मिळत नव्हते. त्यामुळे शंभूराजे भुकेने तळमळायचे. तेव्हा शंभूराजांना आता दूध कोण पाजणार ही चिंता राजमाता जिजाऊ माँसाहेबांना सतावू लागली. त्याच काळात पुरंदरच्या पायथ्याशी कोपूरहोळ या गावी धाराऊ गाडे ही महिला नुकतीच बाळंतीण झाली होती, अशी माहिती जिजामातांना मिळाली. तेव्हा जिजाऊंनी गाडे पाटलांना सांगावा धाडून गडावर बोलावून घेतले आणि सर्व हकीकत त्यांना सांगितली आणि धाराऊंना गडावर येण्याची विनंतीसुद्धा केली. जिजाऊ माँसाहेबांच्या विनंतीला मान देऊन धाराऊ यांच्या रायाजी आणि अंतोजी या दोन्ही मुलांना घेऊन तडक गडावर आल्या. धाराऊंच्या दुधावर शंभूराजांचे पालनपोषण होऊ लागले. राणी सईबाईचे आजारपण पुढे वाढतच गेले आणि सोळाशे एकोणसाठ रोजी शंभूराजे अवघे दोन वर्षाचे असताना त्यांच्या आईचे निधन झाले. शंभूराजे पोरके झाले, मात्र धाराऊंनी आपले मातृत्व शंभूराजांना अर्पण केले. धाराऊंच्या असण्याने शंभूराजांच्या दुधाची चिंता आता मिटली होती. धाराऊच्या या अमूल्य सेवेबद्दल शिवाजी महाराजांनी त्यांना दरवर्षी सव्वीस होन, धाराऊंचा थोरला मुलगा रायाजी यांना राजगडावर तर धाकटा मुलगा अंतोजी यांना पन्हाळा गडावर नोकरीस ठेवले होते. धाराऊंचे पती तुकोजी यांना कोपूरहोळ गावची पाटीलकी दिली आणि तुकोजींच्याच भावांच्या नावे हरिश्चंद्र गावाची पाटीलकीसुद्धा दिली. धाराऊ या आजन्म शंभूराजासोबत राहिल्या. या भूतलावर फक्त दोनच वेळा भाग्यवान आई होण्याचा मान या दोन महिलांना प्रत्यक्ष मिळाला. एक म्हणजे आई यशोदा आणि दुसरी म्हणजे दूध देणारी आई धाराऊ अक्का. एकीने भगवान श्रीकृष्णाला दूध पाजून मोठे केले तर दुसरीने स्वराज्याच्या धाकल्या धन्याला. धन्य धन्य त्या धाराऊ माता. धन्यवाद.